नमस्कार मित्रांनो, मी शंकर नरहरी देशमुख, Prernecha sagar या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत. शेतकरी मित्रांनो, आत्ता अशी अवस्था आहे आंब्याची. आजचा विषय आहे आंबा ही आणि याच्यामध्ये थ्रिप्स असतील, थ्रिप्सकडं मात्र चांगलं लक्ष द्या, कारण थ्रिप्समुळं गळ होऊ शकते. शेतकरी मित्रांनो, जे तुम्ही औषधं फवारता ते औषधा त्यात एखादं बुरशीनाशक आणि एखादं कीटकनाशक वापरणं गरजेचं आहे. बघा, ही आता सध्या अशी परिस्थिती आहे आणि या परिस्थितीवर मात करायची म्हणजे ह्याची गळ बी झाली नाही पाहिजे या आंब्याची. आता सध्या सेटिंग अवस्था आहे. प्लॅनोपिक्स किंवा थ्रिप्स सकाळच्या वेळेस तुम्हाला थ्रिप्स दिसते. सध्या सेटिंग बरी आहे, पण ही सेटिंग थ्रिप्सनं रस जर वळला तर गळसुद्धा होऊ शकते. याच्यासाठी बघा, ही सेटिंग अशी चालू आहे. आणि माझा अनुभव असा आहे, ज्या ठिकाणी आपण खुरपण करून काळी जमीन ठेवतो तिथं थ्रिप्सचा अटॅक जास्त आहे, जिथं तिथं थ्रिप्सचा अटॅक कमी आहे, असं माझ्या अनुभवातून मिळालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न आहे की तुम्ही जे आता बुरशीनाशकं काही घेत असाल त्याच्यासोबत थ्रिप्स आहेत आणि थ्रिप्ससाठी आपण एखादं आडमायरसारखं किंवा रोगरसारखं औषध घ्यायला पाहिजे. बघा, आता तुम्हाला दाखवू. हे बघा, सेटिंग अशी आहे. यावर्षी मोहर जरा थोडासा उशिरा आलेला आहे आणि बऱ्यापैकी सेटिंग व्हायली, पण थ्रिप्स आता मी या बागेत येतो चालतोय, थ्रिप्स उडायला लागलेले दिसतेत. याच्यावरून थ्रिप्स उडायला लागलेले दिसतेत. तर आजचा विषय एवढाच होता. Thank you.